नमस्कार शेतकरी मित्रांनो, 36,10,216 शेतकऱ्यांना एकदम आनंदाची बातमी दिलेली आहे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांनी. तर 36 लाख शेतकऱ्यांना कोणती आनंदाची बातमी आहे किंवा कोणत्या शेतकऱ्यांना सरसकट कर्जमाफी झालेली आहे, जिल्ह्यानिहाय यादी आपल्याकडे आली आहे. कोणत्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना सरसकट कर्जमाफी झाली व कोणत्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना कर्जमाफीपासून वंचित राहिलेले आहे किंवा उर्वरित पैसे कोणत्या शेतकऱ्यांनी भरले तर त्यांची कर्जमाफी होणार आहे, याची देखील स्पष्टता आपण या व्हिडिओमध्ये देणार आहोत. तर चला सुरू करूया समोरील माहिती. तत्पूर्वी शेतकरी मित्रांनो, या चॅनलवर नवीन असाल तर सर्व शेतकरी बघत असाल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. तर चला सुरू करूया समोरील माहिती. उपमुख्यमंत्री साहेब देवेंद्र फडणवीस साहेब यांनी सांगितलेल्या माहितीनुसार काल प्रसारमाध्यमाशी बोलताना त्यांनी सांगितले आहे की 36,10,216 शेतकऱ्यांना सरसकट कर्जमाफी मिळणार आहे. तर त्याची देखील उदाहरण त्यांनी दिली आहे आणि व याद्या देखील त्यांना स्पष्टता केली आहे की महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना सरसकट कर्जमाफी मिळणार आहे, त्यासंबंधित आपल्याकडे यादी आलेली आहे. त्यांनी जे प्रसारमाध्यमाशी बोलताना सांगितले की या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना सरसकटच्या कर्जमाफी मिळणार आहे आणि 3 लाख शेतकरी असे आहे ज्या शेतकऱ्यांना वरचे जर 10 ते 20 हजार रुपये उर्वरित भरले, 1.5 लाखाच्या वर ज्यांचे 1,60,000 रुपये असेल कर्ज, या शेतकऱ्याचे 1,70,000 रुपये कर्ज असेल, 1,80,000 रुपये कर्ज असेल, तर त्या शेतकऱ्यांना वरचे जर 10-20 हजार रुपये भरले त्यांना ते देखील माफ होणार आहे. 1.5 लाख रुपये पूर्णतः सरसकट माफ होणार आहे असे देखील त्यांनी सांगितले आहे. आणि परत या शेतकऱ्यांना जास्त कर्ज आहे ज्यांच्यावर, त्या शेतकऱ्यांनी काय करायला पाहिजे की जे वरचे पैसे जास्त आहेत त्यांना 6 महिने मुदत ही आपण शासनाकडून देत आहोत अशी देखील स्पष्टता देवेंद्र फडणवीस साहेब यांनी दिली आहे. याच्यामुळे शेतकऱ्यांच्या प्रती असा हा चांगला निर्णय शासनाने राबविला, त्यामुळे शेतकऱ्यांकडून त्यांचे अभिनंदन. आणि चला जर जाणून घेऊया आपण कोणत्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना सरसकट कर्जमाफी दिली त्यासंबंधित माहिती. तर आपला जिल्हा कोणता आहे त्यासंबंधित आपण लक्षपूर्वक ऐका आणि आपल्या जिल्ह्यातील किती हजार शेतकऱ्यांना कर्जमाफी मिळाली त्यासंबंधित त्यांनी सांगितलेली यादी हे आपल्याला तुम्हाला सांगणार आहोत. तर पहिला आहे अहमदनगर जिल्हा, यामध्ये 2 लाख शेतकऱ्यांचा सातबारा कोरा होणार याची देखील स्पष्टता त्यांनी दिलेली आहे. त्यानंतर बुलढाणा जिल्ह्यामध्ये 2,49,000 शेतकऱ्यांना कर्जमाफी ही सरसकट मिळाली आहे. त्यानंतर चंद्रपूर जिल्ह्यात 1 लाख शेतकऱ्यांना सरसकट कर्जमाफी मिळाले. परत पुणे जिल्ह्यामध्ये 77,000 शेतकऱ्यांना कर्जमाफी मिळाली आहे. गडचिरोली येथे 29,000 शेतकऱ्यांना सरसकट कर्जमाफी मिळाली आहे.
गोंदिया येथील 68,000 शेतकऱ्यांना कर्जमाफी मिळाली आहे. दिगोरी येथील 57,000 शेतकऱ्यांना कर्जमाफी सरसकट मिळाली आहे. जालना येथील शेतकऱ्यांना 1,94,000 शेतकऱ्यांना सरसकट कर्जमाफी मिळणार आहे. कोल्हापूर येथील 80,000 शेतकऱ्यांना कर्जमाफी मिळणार आहे. त्यानंतर आहे लातूर जिल्हा. लातूर जिल्ह्यामध्ये 80,000 शेतकरी आहेत, त्यांना कर्जमाफी सरसकट मिळणार आहे. नागपूर येथील 1,04,665 शेतकऱ्यांना सरसकट कर्जमाफी हे मिळणार आहे. त्यानंतर नगर जिल्ह्यामध्ये 1,56,000 शेतकऱ्यांना सरसकट कर्जमाफी मिळणार आहे. नंदुरबारमध्ये 33,000 शेतकऱ्यांना सरसकट कर्जमाफी मिळणार आहे. त्यानंतर सिंधुदुर्ग याच्यामध्ये 24,000 शेतकऱ्यांना सरसकट कर्जमाफी मिळणार आहे. त्यानंतर आहे वर्धा. वर्धामध्ये 1,98,000 शेतकऱ्यांना सरसकट कर्जमाफी मिळणार आहे. त्यानंतर आहे सोलापूर. सोलापूर जिल्ह्यामध्ये 1,08,000 शेतकऱ्यांना सरसकट कर्जमाफी ही मिळणार आहे. त्याच्यानंतर वाशिम जिल्हा, यामध्ये 45,000 शेतकऱ्यांना सरसकट कर्जमाफी मिळणार आहे. त्यानंतर आहे अकोला. अकोलामध्ये 1,30,000 शेतकऱ्यांना सरसकट कर्जमाफी ही मिळणार आहे. त्याच्यानंतर अमरावती जिल्ह्यात 1,72,000 शेतकऱ्यांना सरसकट कर्जमाफी मिळणार आहे. त्याच्यानंतरचा जिल्हा आहे औरंगाबाद. इथं आहे 1,47,000 शेतकऱ्यांना सरसकट कर्जमाफी ही मिळणार आहे. त्याच्यानंतर नाशिक. नाशिकमध्ये 1,36,000 शेतकऱ्यांना कर्जमाफी मिळणार आहे. बीडमध्ये 2 लाख शेतकऱ्यांना सरसकट कर्जमाफी मिळणार आहे. उस्मानाबाद येथे 74,000 शेतकऱ्यांना सरसकट कर्जमाफी मिळणार आहे. परभणी येथे 1,63,000 शेतकऱ्यांना सरसकट कर्जमाफी मिळणार आहे. पुणे येथे 1,83,000 शेतकऱ्यांना सरसकट कर्जमाफी मिळणार आहे. रत्नागिरी येथे 41,000 शेतकऱ्यांना सरसकट कर्जमाफी मिळणार आहे. सांगली येथे 89,000 शेतकऱ्यांना सरसकट कर्जमाफी मिळणार आहे. रायगड येथे 10,000 शेतकऱ्यांना सरसकट कर्जमाफी मिळणार आहे. त्याच्यानंतर सातारा येथे 76,000 शेतकऱ्यांना सरसकट कर्जमाफी मिळणार. यवतमाळ येथे 2,42,000 शेतकऱ्यांना सरसकट कर्जमाफी मिळणार आहे. असं त्यांनी कालच्या कार्यक्रमामध्ये उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांनी आपल्या शब्दामध्ये प्रसारमाध्यमाशी बोलताना ह्या याद्या देखील त्यांनी वाचून दाखवलेल्या आहे. त्याच याद्या आपण तुम्हाला सांगितल्या आहे. याच्यामध्ये जर तुमचा जिल्हा असेल तर त्यामध्ये तुम्ही जाऊन तिथं पडताळणी करा की खरंच आपल्या कर्जमाफीमध्ये आपलं नाव आलं की नाही आलं, किंवा आपल्या सोसायटीमार्फत आपल्या जे कर्ज जे 3-4 वर्षापासून आपलं कर्ज थकीत होतं त्याची यादी, आपल्या नावाची यादी खरंच दिली की नाही दिली याची देखील स्पष्टता आपण करून घ्यावी.
शासन हे शेतकऱ्यांप्रती आता सध्या तर फास्ट काम करत आहे. तर तुम्ही सर्व शेतकरी बांधव आता ज्या जिल्ह्यांतील नावं सांगितली त्या जिल्ह्यामधील ज्या शेतकऱ्यांचं 4-5 वर्षा अगोदरचं जे जे काही थकीत कर्ज होतं, ज्यांचं माफ झालं नव्हतं, ते या यादीमध्ये माफ होणार आहे, असं देखील स्पष्ट वक्त यांनी उपमुख्यमंत्री साहेब यांनी केलेलं आहे कालच्या भाषणामध्ये. त्यामुळे सर्व शेतकऱ्यांनी आपल्या नजीकच्या बाबतीत जिथून आपण कर्जाची उचल करतो, सोसायटी असो किंवा बँक असो, तिथे जाऊन खरंच आपलं नाव हे यादीमध्ये पाठवलं गेलं आहे किंवा नाही आलं की फक्त आकडेवारी हे जाहीर होत आहे, त्या संबंधित देखील स्पष्टता हे व्यक्त करणे आपल्या पद्धतीनं पाहणे हे गरजेचं आहे. कारण प्रत्येक बातमी येणारी ही खरी असते नसते याची हे बघितल्यानंतर स्पष्टता होत असते. म्हणून सर्व शेतकरी बंधूंनो, याच्या नवीन जर अपडेट आली तर आपण तात्काळ अपडेट ही शेतकऱ्यांप्रती लवकर देऊ. तत्पूर्वी शेतकरी मित्रांनो, हा व्हिडिओ आवडल्यास प्रत्येक शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवा, जेणेकरून प्रत्येक जिल्ह्यातील शेतकऱ्यांपर्यंत त्यांच्या जिल्ह्यात कितीही लाख शेतकऱ्यांना सरसकट कर्ज मिळालं, माफ झालं, त्यासंबंधित त्यांना रिपोर्ट मिळेल. तर 1.5 लाखपर्यंत सर्व शेतकऱ्यांना आता सरसकट कर्जमाफी होणार आहे याचं स्पष्ट वक्त त्याने केले आहे. त्यामुळे वेळ लागेल पण हे कर्जमाफी निश्चित होणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी बघत राहा आपलं यूट्यूब चॅनल Ashish Khade. नमस्कार.